अरे एवढ्या बोटी, पाच सात आठ नऊ दहा बोटी.
बोटी खूप आहेत रे. अरे मित्रा, तिथं बघ पंचवीसच्या वर आहेत. एका मागोमाग एक, एका मागोमाग एक. कुठला
नांगे आहेत ना?
ए नको ते नांग्या आहेत त्या.
नांग्या तिकडचे? मी उलटा हँड पकडलाय, मी हुशार आहे.
पण ते बारके दुसरे म्हणते ना मी मगाशी दाखवले पातळी मुंगा पातळी त्यांची टेस्ट.
हे थोडे थोडे असे माशाने खाल्लेले आहेत काय मोठ्या?
हम्म डोळे.
अच्छा, हा हा
मोठे मासे असतात ना, ते पकडायला हे करतात.
हा शार्क ना, हा मोशी, हा भारी लागतो पण मोरी.
हा मुशी मुशी मोरी.
अरे जिवंत आहे वाटतं.
हा मला आलं ओळखता.
हा, मग तू इथलीच आहेस, तुला माहितीच पाहिजे.
होय हा तो बांगडा.
बाजारात काय येऊ काय? हा,
ते बघा.
हे तुम्ही आता करणार?
अकराशे अकराशे
कितीला गेले?
आठशे.
आठशेला.
चारशे पन्नास एक, चारशे पन्नास एक, चारशे पन्नास एक, चारशे पन्नास एक.
अरे बाप, हा कुठला आहे? सोळा आहे का हा? सातशे पन्नास ना काय?
सातशे पन्नास.
सातशे पन्नास. काय लिहून ठेवणार काय?
हो, लिहून ठेव गं.
हाय गाईज, गुड मॉर्निंग. आणि सकाळचे साडेसात वाजलेत आणि आम्ही पुन्हा एकदा नव nivati bandar जे आहे तिथं चाललो आहे. काल एकाने सांगितले की तिथं सकाळी होड्या येतात आणि माशांचा lilav वगैरे असतो. सो बघूया काय एखादी होडी वगैरे दिसते आणि फुटेज काढता येते काय. सो चला,
म्हणजे मेसेज.
बिग शॉट घेऊन चाललाय तो. ओके, सो आम्ही आता आलो आहोत nivati bandar, जे ॲक्च्युली बंदर म्हणतात, बंदर ते इथे आहे.
हा हे बघ बघ इथं काय काय बघायला मिळतं.
आणि ह्या सगळ्या होड्या आहेत ज्या काल संध्याकाळपासून ज्या दिसलेल्या त्या आलेल्या आहेत परत. आणि मासळी बाजार आहे सगळा.
आठ वाजता सोन्या ना येणार म्हणून सांगितलं त्याने.
आठ वाजता येणार म्हटलेले ते. नाही काय नाही वहिनी, थोड्या वेळात त्रास हे होतोय.
पुढे जाऊया चल.
हम्म.
नाही इकडे तुला त्रास होतोय, पुढे होणार नाही.
हे सगळं ते fishing नेट आहे, हे मोठं टाकतात.
हे बघ माऊ बघ, माऊ बसलाय.
माऊची तर इथं मजाच असेल.
माऊ काय फ्रेश आहे बुवा, असलं ते ह्याचे नाही बघणार, फ्रेश खाणार ते.
आता नाही बोटिंग.
I think सगळ्या बोटी ऑलरेडी आल्यात की यायच्या आहेत अजून? यायच्या आहेत ना? हां, ओके. सो हा आहे समुद्र किनारा. वर्ल्ड्स बेस्ट आहे काय? बर. आणि हा बघा, बोटी आहेत अजून, या लागल्यात अजून. युवराज आत्ताच ताजी माहिती घेऊन आलेत. काय घेऊन आलाय माहिती युवराज?
या समोरच्या दोन बोटी या लागल्यात.
हा, त्या या लागल्यात.
हा, या लागल्यात.
हा हा
ते मोठे मोठे मासे पकडणार आहेत.
आल्या पण जवळ दिसायला लागल्या की.
अच्छा.
त्या रात्री गेलेल्या आत्ता या लागल्यात. साडेआठ वाजेपर्यंत आपल्या इथे येईल एक अर्ध्या तासात.
सो गाईज, या दोन बोटी येणार आहेत असं ताजी माहिती सूत्रांकडून कळालेली आहे. लई लांब आहेत या बोटी.
नाही नाही, येणार की अर्धा तास.
की अर्धा तासात येणार इथपर्यंत आणि मग आपल्याला मे बी lilav ऑक्शन जे काय असेल ते बघायला मिळेल.
येणार येणार.
बघूया, वाट बघूया जरा.
लई
फास्ट यायला पण ते
आता
नाही, लईत नाही.
फुल.
म- माळी को- काय माळी
जास्त दिसायला लागल्या बघ. मगाशी एवढ्या एवढ्या दिसा, आता मोठ्या दिस.
सो जरा बोटी अजून जवळ आल्यात, फास्ट आल्यात एकदम.
आल्या काय?
अरे कसली फास्ट आली ती.
अरे शार्दूल.
मग आले आले आले. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर.
नाही नाही.
ओके, सो गाईज, अशा प्रकारे आपली पहिली बोट आजची आलेली आहे आणि आता बघूया किती मासे मिळाले त्यांना. जा मारे, <laughs> चल रे बाबा चल. दोन आलेले आहेत, तीन आलेले आहेत, लाईन लागलेली आहे. पुढच्या पंधरा मिनिटात गाईज पन्नास बोटी येणार असं भाकीत केले गेलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता. जीसस, ओ शिट, पाय ओले झाले.
आपल्या जाळीतून इथं काढणार.
हम्म, बांगडे आहेत जास्त.
ते बाजून आले बघ. बांगडे. मांजर बघ आलं बघ कुठं आहे.
मांजर तिकडे पण ते आवाज करायला तिकडे आहे.
होय, ते ताजच खाणार बघ आता. हे
तो वाला शार्क आहे. हम्म.
बापरे.
कुठे शार्क?
तो वाला, तो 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 हा शार्क आहे. मुशी ग, मोरी.
हा, मोरी मोरी मासा. हे बांगडे, तर बांगडेच मिळाले काय?
बांगडेच मेले.
हा हा, नाही बांगडे हे वेगळे आहेत म्हणजे.
सौंदाळे आहेत ना हे? नाही, बांगडीच आहे.
अहो हे हे काय पेडू काय? हा, मला आलं ओळखता.
हा, मग तू इथलीच आहेस, तुला माहितीच पाहिजे.
होय, हा तो बांगडा.
अरे
आणि अं, अजून कशात तरी एक इंगा किंवा पातसाळी असलं काहीतरी बघितलं.
ते त्यांना जाऊ दे.
हे बघ शाऱ्या, तू बघितली नाहीस ना आपल्या?
शार्क ओळखला बरोबर शार्यानं.
शार्क तेवढा ओळखलं. बघ बघ.
शार्क ना हा, मोशी हा भारी लागतो पण.
हा, मुशी मुशी मोरी
मोरी
अरे जिवंत आहे वाटतं.
हा
मोरी मुशी मुशी
मुंबईची
मुंबईची. हा
मुशी.
मुंबईचे लागतो.
ए Swapnil, असा मला एक व्हिडिओ काढ.
ही जिवंत आहे वाटतं.
अगं मोठा घे ना, छोटा काय
एक मिनिट एक मिनिट काढतो.
नाही नाही.
ते?
हे ठेवतो इथं.
मुंबई
हा हा, हे बघ.
शरय, बघ बघ.
नाकातनं काढलाय, नाकातनं. ठीक आहे, चांगला प्रयत्न केला.
त्याच्या मिशीला द्या.
मिशीला धरते.
मिशीला धर त्याच्या. हा
हा अरे
अगं बाई, हे बघ आलं बघ.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे इकडे.
काकाकडे काकाकडे
वा,
तो काढतात आता सगळं. मी हे केलं की दिसणार.
अरे बाप, भरपूर आहे.
अजून त्याच्यात एक आहे. तो हे बघ
ते मोरी दुसरी आहे,
मोरी.
ती दुसरी प्रकार आहे.
हा
हा क्रॅब जिवंत असेल ना?
हो, जिवंत आहे तो.
ते चावलार असं बघलात ना, ते चावलार
कुणाला झाला?
चावलार नाव मोरीचं.
मोरीचा मोरी त्याची वेगळा परत ना.
हा मोठा आहे.
हा.
हा, या पिस्का वेगळा नाव. प्रत्येक नाव नाव.
सो गाईज, आपण एका मागोमाग एक बघू शकतो, एका मागोमाग एक बोटी येत आहेत. पुढच्या पंधरा मिनिटामध्ये पन्नास मासेमारांच्या होड्या येणार आहेत या बंदरावर. एकदम चांगल्या वेळेला आलोय मी. अजून आले तिकडे काही बोटी.
सुंगटा मिंगटा ती काढू
बांगडेच आहेत हे पण.
बांगडी, मोर्या,
बांगडे मोरी आहे ना, हा छोटा आहे तो.
झिंगा.
हम्म. हे थोडे थोडे असे माशाने खाल्लेले आहेत काय मोठ्या?
हम्म, डोळे.
अच्छा, हा हा
मोठे मासे असतात ना, ते पकडायला हे करतात.
हा.
अरे बापरे, ती मोठं झिंगा आहे ना.
कुठला झिंगा मोठा आहे?
झिंगा म्हणजे काय म्हणतात त्याला?
झिंगा कोळंबी आहे.
कोळंबी.
हां.
केवढी मोठी आहे ना.
होय.
त्याच्यापेक्षा असते मोठी.
त्याच्यापेक्षा मोठी काय?
हम्म तीनशे ग्रॅमची असते.
तीनशे ग्रॅमची म्हणजे ती हे झाली ना, काय म्हणतात ते?
King size.
हां, प्रॉन्स नाही.
प्रॉन्स प्रॉन्स
आणि असतं की ते काय ते लॉबस्टर, शिवड शिवड
हे लॉबस्टर नाही, शिवड शिवड ते
ते अलग.
ते अलग काय?
वेगळे,
अच्छा, ते अलग.
ते पाचशे ग्रॅम पासून चारशे ग्रॅम पासून सुरुवात.
पण ते पण आता दिसत नाहीत ना इकडे.
एक्सपोर्ट होतात बाहेर.
हा
कुठे?
फॉरेन फॉरेन
एक्सपोर्टला. बर बर बर.
आम्ही लहानपणी खाल्ले हो शिवड बिवड सगळं.
शार्क मासा इथं पण आहे की.
शार्क इथे पण आहे.
आता दिसत नाही काही.
शिवड पापलेट.
एक गेला तर दीड दोन हजार रुपये.
होय.
अरे तो मुशी एक नंबर.
Swapnil ने हा मुशी होय.
मटन मटनासारखा होतो तो. चिकन चिकन मटन सारखा. हे बघ हे बघ शार्क.
आणि पूर्वी मासे असे असं धरून, हो नाही विकायला यायचे ना ते
आता सर्व मोठा मासा असतो ना जातात फिशिंगलाच जातात.
छोटे फिश.
पण अशा हातात घ्यायचं असून गावात यायचे टोपलीतून घेऊन.
हा बघ छोटे फिश.
कसले भारी आहेत. पण ते बारके दुसरे म्हणते ना मी मगाशी दाखवले पातळी मुंगा पातळी, त्यांची टेस्ट खूप असते, ते मिळत नाही तिकडे आपल्या तिकडे.
हा मग एक फोटो काढतो मी नुसतं.
आता इकडे
पहाटे साडेचार पहाटे.
हे बघ ना, त्यांचे ना जाळी ठेवायची पद्धत पण कशी आहे बघ.
हा कुठला वेगळा आहे?
तीस मिनिटावर पोहोचणार, पंधरा किलोमीटरवर तीस मिनिटात.
हा पंधरा किलोमीटर.
हम्म.
बर. मग ते निवती बंद चा लाईट हाऊस ते वगैरे आत तिच्याही पुढे, ते बारा किलोमीटर त्याच्याही पुढे जाता?
ते बारा किलोमीटरवर. हा, तिकडे मासे तसे भेटतील तिकडे.
अरे अच्छा.
आणि तोंडात काय नाही काय.
परत परत हात लावून
लाव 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 लवकर. गच्च धरून हो.
अरे हा
ते काही करत नाही, मारत नाही ते.
हे चांगल्यातला मासा आहे, काळुंदर वगैरे असतात. हे बघ.
नुसतं देते बघा ते.
होय.
ते
हे बघ हे बघ. नाही ते.
सो गाईज, बोटिंगचा महापूर आहे खरं सांगू तर. ओके, कुठली कुठलं घेऊ कंटेंट आणि कुठला नको असं झाला आहे. ठीक आहे, मासे मोर ऑर लेस सेम टाईपचेच मिळालेत, पण अं, प्रत्येकाचा वेगवेगळे आहेत. हे बघा अजून चार आलेत. बांगडे आहेत. राईट. सो गाईज बघू शकता इतक्या बोटी अजून लाईनमध्ये आहेत यायला.
हां, अजून त्यांना डॉकिंग रे, डॉकिंगची परमिशन अजून मिळालेली नाही आहे. पण येस, बोट ट्रॅफिक कंट्रोल असेल मे बी हे. पण ह्या बघू शकता मागे कितीतरी आहेत. आत्ता पण एक वीस पंचवीस आल्या आहेत आणि ह्या मागे ऑलमोस्ट एक पन्नास एक अजून लाईनमध्ये आहेत. सो
इथे
आणि अजून तर आपण फक्त मासेमारीच्या इनिशियल फेजमध्ये आहोत. ह्या मासेमारी होऊन काढतायत. अजून lilav बिलाव बाकी आहे. माहीत नाही आता किती काय काय शूट मिळते. अरे बा, मस्त मिळाले काहीतरी आहे.
होय, स्लो बाय माहिती
आईला पहिल्यांदा कोणते सांगितलं समुद्राविषयी?
नाही जायचं मला माहिती.
हा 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 एका मागोमाग एक, एका मागोमाग एक.
अँकर आहे. अरे एवढ्या बोटी किती आहे?
बोटी खूप आहेत रे.
पाच सात आठ नऊ दहा बोटी.
अरे मित्रा, तिथं बघ पंचवीसच्या वर आहेत. आज सुट्टी नाही आहे, आज कंटेंटचा महापूर आहे गाईज. हा व्हिडिओ चालला नाही तरी चालेल, पण सगळं शूट करणार आहे मी.
हे का समुद्रात टाकला परत?
काय आलं, सटकला काय?
आ नाही नाही, त्याने आत टाकायचं होतं ते बाहेर पडलं.
अच्छा. अरे हा कुठला आहे मोठा?
चिकनी चिकनी चिकनी.
कुठला? चिकनी.
हम्म.
काटे आहे त्याला बाहेरूनच. अच्छा.
बाहेर असूनच जाते.
हे हे काय हो, हे मोठं एवढं
अरे सापासारखा आहे. सौंदाळा नाही रे.
नाही हे.
हा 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 हा.
काय म्हणतात त्याच्यावर मला काही नाही.
अच्छा,
खेकडी.
बाबू शार्क. हो शार्क हातात बघ.
क्रॅब्स.
हे नको, ते नांग्या आहेत त्या.
ते नांगे आहेत ना?
नांग्या तिकडचे. मी उलटा हँड पकडलाय, मी हुशार आहे. कळालं काय?
नको, पण तू आणता दाखवताना आमच्याकडे नांग्या करतोयस रे त्या.
<laughs>
नाही, तुझा विराव होईल, आमचे जीवन आहे, तुला व्ह्यूज मिळतील रे.
होय, तुम्ही उलट पकडलाय.
पण कोणाला तरी जर हा चावला तर मला व्ह्यूज मिळतील.
हे गप रे.
नाही चावणार.
नाही चावणार. ठेवूया आता असाच्या असा त्याला व्यवस्थित.
नाही, ब- बघा बघ रे, पुढे हात लावा बघ, चावते का नाही बघ.
<laughs> नको. युवराज, तुम्ही तुमचा चॅनल चालू केला का युट्यूबचा?
होय.
हा
जरा हात लावून येऊ.
देऊ. अरे वा, आई दे काय मदत कर. हे कुठं आता बाजारात?
नाही, तिकडे घालाय.
अच्छा,
इकडे बाजार आहे तो काय?
बाजारात काय
होय ते हे बघ आई आहे.
येऊ काय? हा चला, यांच्या मागून आपण आता lilav करणार काय?
lilav चालू झाली ना.
चालू झाली?
ती काय तिकडे ती पुढे चला ना.
कुठे? पुढे आहे. चला घेऊ काय मी?
नको चला.
हा.
हे कुठे जाणार?
म्हापण, कुडाळ, वेंगुर्ला सगळे गाव घेतात ती लोक.
हां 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 तिकडे जाणार. अच्छा,
गाडी दोन तीन जातात भरून.
बर्फ टाकून
हम्म. पण तुमका मासे मोठे होते तिकडे गावणार का उन्हामध्ये?
खवण्याला.
इकडे गावतात.
अच्छा. सो काही आता आपण ताईंसोबत लिलावात चाललोय आणि लिलावाचा बघूया एक्सपिरियन्स.
या.
हां,
होडी बिडी असला तर
अरे बाप, फुलच गर्दी आहे.
ते बघा.
हे तुम्ही आता करणार?
हे ना मिस्टर करणार.
अच्छा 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 अच्छा, ओके, काका करणार आहेत.
थंडा.
चला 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 जाऊ.
तीनशे एक, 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 तीनशे पन्नास एक, तीनशे पन्नास एक, तीनशे पन्नास एक, तीनशे पन्नास एक, चारशे एक, चारशे पन्नास एक, चारशे पन्नास एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे पन्नास एक, पाचशे पन्नास एक, पाचशे पन्नास एक, एक, सहाशे पन्नास एक, सहाशे पन्नास एक, सहाशे पन्नास एक, सातशे पन्नास एक, सातशे साठ एक वर, सातशे सत्तर एक वर, सातशे सत्तर एक वर, सातशे सत्तर एक वर, सातशे ऐंशी एक वर, ऐंशी एक वर, ऐंशी एक वर, आठशे एक वर, एक वर, आठशे एक वर, सहाशे रुपये, एक वर, सहाशे एक वर, आठशे एक वर, आठशे एक वर, आठशे एक वर, आठशे सातशे पन्नास, सातशे पन्नास रुपये, सातशे पन्नास, सातशे पन्नास,
गेले यांचे यांचे मासे. गेले गेले काकांचे मासे.
सातशे साठ, सत्तर, सातशे सत्तर, सातशे सत्तर रुपये, सातशे सत्तर, सातशे सत्तर रुपये, आठशे रुपये, आठशे दहा, आठशे दहा रुपये, आठशे दहा, आठशे दहा रुपये, आठशे दहा, आठशे दहा रुपये, आठशे वीस रुपये, आठशे वीस रुपये, आठशे वीस, आठशे वीस रुपये, आठशे वीस रुपये,
कितीला गेले? आठशेला. हे नेक्स्ट लॉट.
चारशे एक, चारशे एक, चारशे पन्नास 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 एक, पाचशे एक, पाचशे पाचशे एक, पन्नास एक, पाचशे पन्नास एक,
अरे बाप, हा कुठला आहे? सुळा आहे का हा? टोळी.
पाचशे साठ एक, पाचशे सत्तर एक, पाचशे सत्तर एक, पाचशे सहाशे एक, सहाशे सत्तर एक, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, सातशे एक वर, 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 सातशे एक वर. तेही मागता सातशे.
गेले
वाळू वाळू घालतात.
गेला तो.
होय हो गेले.
सातशे पन्नास ना काय?
सातशे पन्नास.
सातशे पन्नास. काय लिहून ठेवणार काय?
हो, लिहून ठेवू गं.
दररोजचे दररोजचे दोन एंट्री की एकच एंट्री?
दररोजचे. दोन नाही, केव्हा किती असतील तसे मासे घालूचे.
अच्छा, पेन.
कॅन बघूया.
सातशे पन्नास.
नाही ना, बारीक सारीक आहे. किती? दीडशे, दोनशे, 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 दोनशे. शे, राम पळा आता. दोनशे, दोनशे, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे पन्नास, दोनशे पन्नास, दोनशे पन्नास, दोनशे पन्नास, दोनशे पन्नास, दोनशे पन्नास,
दोनशे पन्नास खूपच कमी आहे रेट एवढ्या ह्याला.
ऐंशी, ऐंशी, दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी, हा तीनशे. घे घे असं नाही.
पंधराशे, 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 पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे, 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 सतराशे रुपये, सतराशे, सतराशे, अठराशे, अठराशे, एकोणीसशे, एकोणीसशे पन्नास, एकोणीसशे पन्नास, दोन हजार, दोन हजार, दोन हजार पन्नास, एकवीसशे, एकवीसशे, बावीसशे, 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 बावीसशे पन्नास, बावीसशे, तेवीसशे, तेवीसशे,
सुरमई घेतली मोठी. कशी ही मोठी सुरमई कशी?
सातशे रुपये.
सातशे रुपयाला. ओके. किती किलोची आहे तरी? पाच तीन किलोची, तीन सव्वा तीन.
करले असं.
आत बघू फक्त.
हा जा. इसवड असं.
हा कुठला आहे?
सातशे रुपयाने किलो.
हा कुठला आहे मासा?
कुपा.
कुफा. हा पण तोच दिसतोय, मोठा आहे.
ही करली आहे.
हा करली ना? हा.
तिकडे सुरमई आहे. कसा नाही इसवड तीन चार दोन किलोची. दोन नाही पण ते बघ पुढच्या ह्याच्यात टप्पा ते आहे सुरमई, तिकडे जावा.
इकडे आहेत का? अच्छा, एवढी मोठी. हे आता कुठे जाणार?
सातशे रुपये किलो. गिरायकांका ते आणि आमकाय ते. होय का? खपवलंय आता.
चौदाशे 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 पन्नास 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 चौदाशे पन्नास.
नको नको.
I think हा एक्सपोर्ट एक्सपोर्ट होणार.
एन वाय सी पण N Y C हा, प्रत्येक माशाचा वेगळा स्टॉक आहे.
हा N Y C <laughs> स्टॉक खरं आहे.
हा, वुल्फ ऑफ वॉल street.
वुल्फ ऑफ वॉल स्टॉक एक्सचेंजमध्ये लिस्टिंग व्हायला पाहिजे यांचं, नाही?
हो, मग प्रत्येक माशाचा एक स्टॉक आहे.
अरे काय भारी मासे आले, कसले स्वस्तात जात आहे तिथं आणि आपण केवढे महागात खातोय रे.
हो.
ब- अख्खा अख्खा लॉट आठशे रुपये वगैरे जातोय.
हो.
तो काही अशा पद्धतीनं एक अभूतपूर्व असा अनुभव अं, आम्हाला आलेला आहे, बरोबर ना? आणि बघितलेला असतो कधी आयुष्यात?
विलक्षण. हे मी बघितलेलं खरं, मोठ्या माशांचं बघितलं हे पण.
खरं लहानपणी.
हो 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 तू झोपला?
हम्म, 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 हम्म. <laughs> मी झोपलेलो, ठीक आहे.
नाही नाही, मी खरंच बघितलं.
ओके.
तेंडुलकर काका खूप मासे विकत घ्यायचे. जस्ट एफ वाय.
अच्छा काका, एवढे मुंबईला?
हा हा, एवढे इथे
इथे इथेच. हम्म. तो काही एकदम भारी होता masemari.
विचार काकांना विचार, ही अशी आठवण काकांना.
हां, बोटी आलेल्या बघितल्या आपण, मासे काढताना बघितले आणि त्यानंतर अं, mashyacha lilav बघितला, एकदम भारी होता.
तिकडला मासा आहे.
आणि हा एक सेपरेट ब्लॉग म्हणून जाणार आहे.
गाडीजवळ आलो मी.
सो ओके, एन्जॉय केला शार्दूल?
गाडीजवळ आल्यामुळे कुठली ही गाडी मी बघत नाही तुम्ही मला.
थम्सअप.
या गाडी
डायमंड, येस.
ह्या गाडी तुम्हाला बघितलं.
काका बोलणार.
नाही, अंकिताचा व्हिडिओ बघतो मी युट्यूबला तिचा.
हो, ते- ते- तेच.
ती तुमच्याकडे येते?
हा, हा, इथे.
अच्छा अच्छा.
नाना काका तो मीच तो.
नाना काका, अच्छा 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 अच्छा, चांगला आहे.
नाना काका नाना काका करत कोलंबी शिवाय जास्त काय खात नाही बोलणार.
हा हा हा. हा, नाही, तिचा निवतीचा आम्ही व्लॉग बघितलेला, मस्त होता.
हा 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 तर ती माझ्याकडे आली होती.
अच्छा, चांगला आहे.
कधी आला तर या इकडे.
Yes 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 चला, okay okay, thank you, yes.
आधी पहिले आपल्या निवतीतले मासे तरी खावा.
ती म्हणली की नाना सावंत.
हा, असं.
एकच नाव.
अ- अण्णा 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 अण्णांना विचारलं तर अण्णा नाना नानाच घेणार.
हम्म.
मूर्ती वगैरे पहिली जुनी होती ना मूर्ती, ते विसर्जन करायला मला सांगितले, बोटीने आम्हीच नेली होती तिकडे.
चांगला आहे.
चहा वगैरे बनवूया.
चला, okay, yes yes yes.
Coffee वगैरे पिणार?
नाही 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 नाही, thank you.
वेळ झाला आम्हाला आम्हाला आठलाच जायचं होतं. ते आता मी बोटी मासं सगळं बघू बघू असतो पण नऊ वाजले.
या कधीतरी इकडे आलात तर.
येस येस, चालेल चालेल, ओके, येस, चला. ठीक आहे. सो गाईज, अशा पद्धतीने एक मस्त मस्त सकाळ होती, एक वेगळीच होती आणि प्रॉपर masemari चा lilav बघितला. हा, एक वेगळीच दुनिया
हो बा.
आणि अं, मजा आली. सो अंकिता वालावलकर जी युट्यूबर आहे, अं, ते सांगत होते की ती इथेच आली की यांच्याकडूनच मासे वगैरे घेते, इथेच राहते. सो चांगला आहे. मी पण कधीतरी मोठा युट्यूबर होणार आणि हे माझे किस्से सांगणार काय.
नाही ना- नाना नाही नाही नाना सावंतला असं वाटलं, म- त्याला बघून आणि त्या संग बोलून असं वाटलं की मीच इथला आहे का नाना सावंत कोल्हापूरचे?
<laughs> ए बाबा, थांब की जरा. चलो गाईज, thanks for watching आणि stay tuned for next part. Bye bye.
पांढरा वाघ.
हा, शेअर, सबस्क्राईब ते काय कोण करत नाही, बट करा यावेळेला करा, नक्की करा, नक्कीच नक्कीच. Bye bye.
Shardul, तू जा.